नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बगैरराजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत पंधरा फेब्रुवारी वार शेनवारुजी टोमॅटो बाजार भाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आऊ तीनशे अठ्ठेचाळीस किमान दर साठ कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट चंद्रपूर गंजवळ आऊ दोनशे त्र्याहत्तर किमान दर दोनशे कमाल दर चारशे सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट पुणे मोशी अहो पाचशे पंचेचाळीस किमान दर एकशे चाळीस कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट पनवेल आहोत सहाशे अठ्ठेचाळीस किमान दर तीनशे कमाल दर चारशे सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट सोलापूर राहू दोनशे सत्त्याण्णव किमान दर वीस कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट संगमनेर राहू दोनशे साठ किमान दर सत्तर कमाल दर एकशे चाळीस सर्वसाधारण दर एकशे पाच रुपये कॅरे धन्यवाद